का जेवढा एक टाइम चारा तुम्ही चारता तेवढा तुमचा त्याच्यात फायदा आहे. फायदा म्हणण्याचं म्हणजे दूध पण तेवढंच जाग्यावर राहतं एक टाइम चारा घालून, आणि कन्हैयाचं खाद्य म्हणजे डायमंड आणि एक टाइम चारा, तर याच्यात शेतकऱ्याला फायदाच आहे.
माझं नाव हरिभाऊ नामदेव औटी, राहणार पारनेर, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. मोबाईल नंबर शहाण्णव तेवीस ऐंशी चौऱ्याऐंशी ब्याऐंशी. कन्हैय्या कंपनी चालू झाली तेव्हा प कंपनीचे प्रतिनिधी आमच्या गोठ्यावर आले. आम्हाला त्यांनी क डायमंडविषयी थोडी माहिती दिली. म्हणजे तुम्ही ही डायमंड आमची वापरून पहा. न आम्ही पहिलं दुसऱ्या कंपनीचं खाद्य वापरत होतो, नंतर आम्ही डायमंड आणली. आम्हाला चांगल्या प्रकारचा रिझल्ट आला दुधामध्ये, गायांची तब्येत पण चांगली राहिली. त्याच्यानंतर आम्हाला परत क कंपनीचे प्रतिनिधी येऊन त्यांनी एक टाईम चारा टाकण्याची स स सांगितलं. थोडक्यात म्हणजे चारा आमचा ओरायला लागला. दोन टाईम टाकीत होतो त्याच्यापेक्षा आम्हाला चारा कमी लागायला लागला.
कन्हैय्या खाद्याचं ज ज्यावेळेस आमच्याकडं डॉक्टर आले, मार्गदर्शन केलं आम्हाला, आम्हाला सांगितलं का बी डायमंडचं पशुखाद्य वापरून पाहावं तुम्ही, त्याच्यात काय फरक होतो आणि याच्यात काय फरक होतो हे स सविस्तर आम्हाला माहिती दिली त्यांनी. आम्ही डायमंड चालू केल्यापासून आमचं दोन ते अडीच लिटर दूध पहिल्यापेक्षा जास्त वाढलं. आणि दुसरी गोष्ट अशी का आम्हाला त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं. ज्यावेळेस आम्ही दोन टाईम चारा टाकून आमचं दूध तेवढंच होतं आणि आम्ही एक टाईम चारा टाकूनही आम्हाला तेवढंच दूध रिझल्ट चांगला मिळाला. आणि शिवाय त्याच्यात असं झालं का गायांच्या तब्येती एकदम जाग्यावर राहून विशेष म्हणजे आम्हाला पण त्याच्यात आराम भेटला. आणि डायमंड ज्यापासून चालू केलं ना एस एन एफ आणि सगळ्याच बाबतीत म्हणजे आम्हाला रिझल्ट व्यवस्थित मिळत चालला. आम्ही हे एक टाइम चारा केल्यापासून जेवढा आम्हाला फायदा झाला ना तेवढा आम्ही जवळपास आमचे जेवढे जवळ लोक असतात किंवा जेवढ्या जवळ लेडीज असतात तेवढा तेवढ्यांना पण मी हे मार्गदर्शन केलेलं आहे आणि करणार पण. का जेवढा एक टाइम चारा तुम्ही चारता तेवढा तुमचा त्याच्यात फायदा आहे. फायदा म्हणण्याचं म्हणजे दूध पण तेवढंच जाग्यावर राहतं एक टाइम चारा घालून, आणि कन्हैयाचं खाद्य म्हणजे डायमंड आणि एक टाइम चारा, तर याच्यात शेतकऱ्याला फायदाच आहे.